News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ahilyanagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील shrirampur येथील प्रशासकीय इमारत येथे शासकीय आढावा मीटिंगला आले असता त्यांना shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली विस्थापित दुकानदारांचे पुनर्वसन करावे या मागणीचे निवेदन देण्यात आले. त्यावेळी मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याशी चर्चा करताना सुभाष त्रिभुवन म्हणाले की shrirampur शहरातील Nevasa road, Belapur road, Gondavani road, police station समोरील नेहरू मार्केट तसेच विविध व्यवसाय करून आपली उपजीविका भागवणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकानांवर shrirampur नगर परिषदेने बुलडोझर फिरवून त्यांना बेरोजगार केला आहे. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून मंत्री महोदय, आपण लवकरात लवकर त्यांचे पुनर्वसन करावे अशी विनंती त्यांनी यावेळी केली. त्यानंतर मंत्री vikhe म्हणाले की shrirampur शहरात एसटी महामंडळाची फार मोठी जागा उपलब्ध असून त्या जागेमध्ये गाळे बांधून विस्थापित व्यापाऱ्यांना गाळे देण्याचा विचार आहे. त्यासाठी येत्या 8 दिवसात shrirampur नगर परिषदेचे मुख्याधिकारी, एसटी महामंडळाचे अधिकारी तसेच विस्थापित व्यापाऱ्यांची संयुक्त बैठक येत्या 8 दिवसात घेऊन विस्थापितांचा पुनर्वसनाचा प्रश्न निकाली काढणार आहे, असे नामदार vikhe पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की एसटी महामंडळाच्या जागेत गाळे बांधून पुनर्वसन करण्यासाठी बराच कालावधी लागणार आहे. तोपर्यंत विस्थापित व्यापाऱ्यांना रोजीरोटीचा प्रश्न सोडवण्यासाठी आहे त्या जागेवर 5 फुटाची जागा देऊन त्यांचे तात्पुरत्या स्वरूपात पुनर्वसन करण्यात यावे. फार झाले तर विस्थापित व्यापारी स्टॅम्प पेपरवर shrirampur नगर परिषदेत कालावधीचा वेळ लिहून देतील. त्यावर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी सहमती दर्शवली आहे. आता लवकरच विस्थापित व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाचे स्वप्न साकार होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.